आता कशी काढेल हा? एक, दोन, तीन, चार.
बाबा.
काय आला दादा? दादाला सुट्टी आहे काय? मजा चालली आज.
पप्पा, बाबा, बाबा.
आतो कुठे? आतो, आतो, आतो कुठे?
मान कशी आताची मान, आताची मान कशी, आताची मान.
तेव्हा आतो आली गावावरून. अय दीदी, तू साडी नेसणार होतीस हा? दीदीच्या साडीवर उलटी गेलीस तू हा?
मस्त झालं.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. खूप दिवसांनी ब्लॉगिंग करतोय, कारण की कामच इतकी होती की ब्लॉगिंग करायला भेटतच नव्हतं. कारण की हर्षलचं ते जात पडताळणीचं करायला दिलेलं ते काम, ते परत ते ॲफिडेट त्यांनी रिजेक्ट केलं, कारण की त्यात आपल्या वकिलाचा रजिस्ट्रेशन नंबर नव्हता टाकलेला. मग ते परत मला ॲफिडेट नवीन बनवायला लागले. मग ते मागच्या गुरुवारी जाऊन देऊन आलो मी, म्हणजे आता जस्ट आजचा वार संडे, तेव्हा देऊन आलो, गुरुवारी देऊन आलो. आणि आमची प्रिशाबाई आलेली आहे. हे बघा प्रिशा, प्रिशा पण भरपूर दिवसांनी ब्लॉगमध्ये येते, कारण की आपल्याला ब्लॉग शूट करायला टाईमच नाही ना बबली. आणि त्याची पण थोडी तब्येत डाऊन होती ना बबली ना, कारण की ती आता दात काढते नाही. इकडे बघ, मी तुझ्याशी बोलतोय. हा, मी तुझ्याशी बोलतोय ना. जीभ काय दाखवते? हा, जीभ काय दाखवते? तिकडेच बस, लांब बस, लांब बस. मांडीवर बसते, मांडीवर बसते. हा या या मांडीवर बस, आपण दोघं बोलूया. चला चला, पिशा पण आता आलेली आहे. जेवलीस ना? जेवलीस ना? जेवली. चला, पिशा पण जेवली आमची. आणि आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि संध्याकाळी साडी घालणार आहे आमची प्रिशा ना बाबली? शिवजयंतीला साडी घालणार आहेस ना? होय, घालणार आहेस की नाही? हा, चला तर आत्ताच ब्लॉगिंग स्टार्ट केले, जेवलो वगैरे, सगळं काम बी आटपलंय, कारण की आपल्याला सकाळी लवकर जाऊन फुलं घेऊन यायला लागतात, ते बनवावं लागतात, आणि चार वाजता आपण विकायला जातो. तर हेच आपलं डेली रुटीन आहे. आज थोडा टाईम भेटला आहे म्हणून आज ब्लॉगिंग करतोय. आज पोरांना पण सुट्टी आहेत, पोरं सगळी घरातच आहेत.
किती चालले? गुंगाड घेतला नाही. आता कशी काढेल हा? एक, दोन, तीन, चार. <laughs> एक, दोन, तीन. दिसतंय तिला सगळं. हो बबली, ओ डबली, बबली टबली.
पप्पा, पप्पाला होते पप्पा.
बबली तो स्टडी टेबल आहे, स्टडी टेबल आहे तो. त्याच्यावर बसली.
अभ्यास अभ्यास ए बी सी डी करायचं, ए बी सी डी करायची, ए बी सी डी करायचं. सगळं दूध लावला तर ड्रेसचं बटन काढलाच बेबी. काय बाबा नाव दे, बाबा नाव दे, पप्पा बोल, पप्पा बोल, पप्पा पप्पा बोल, पप्पा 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 लाव दे, पप्पा.
इकडे बा, इकडे. बोल.
ए पप्पा पेप्पा पप्पा लाव, पप्पा लाव दे, पप्पा लाव दे, पप्पा पप्पा. मम्मी बोल, मम्मी मम्मी बोल, मम्मी बोल, मम्मी बोल, मम्मी.
मम्मी चपातीचं पीठ कसं मळते?
पीठ कसं म्हणते? चपाती चपाती कशी करते? चपाती कशी करते? चपाती. अरे वा वा, अच्छी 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 अच्छी
अच्छा करते. कशी करते?
अच्छी अच्छी.
अशी अशी करते.
आतूची मान कशी? अगं
काय अशी करते तू? अशी करते तू?
आतू कशी, आतू कशी असते? आतू कशी असते? आतू कशी असते? अगं आतू कुठे गेली?
आत कुठे गेले आतू?
बूम.
नाही माहिती तिला.
मम्मी बोल, मम्मी बोल, मम्मी बोल. ए दीदी लाव, दीदी लाव दे, दीदी दीदी
चल किती पकवते ही.
दीदी. मला मान्य, मला मान्य, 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 मला मान्य, मला मान्य, पोगी. तिला मला रडायला आलं. मोती चकुली चाऊ चाऊ. ए बोल बाबा, बाबा बाबा बोल, बाबा बाबा लाव दे, बाबा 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 बोल. मम्मी लाव दे, मम्मी.
पडशील तिकडं खड्ड्यात.
ए मम्मी लाव दे, मम्मी. पिशा मम्मी लाव दे, मम्मी बोल. दादा लाव दे, दादा दादा लाव दे, दादा दादा बोल, दादा दादा बोल. अगं बाई. दादा लाव दे, दादा. तो बघ दा ए तो बघ दादा आला, हर्ष दादा बघ, हर्ष दादा. पापा पापा
चला गाई करायची आता.
चला गाई करा, गाई करा, गाई गाई करा, गाई करा, गाई करा.
गाई कर.
<laughs> चला गाई कर, गाई कर, गाई कर. दादा कसं बोलतो? हेड डाऊन. दादा कसं बोलतो? हेड डाऊन.
जीप काय काढते एवढी मोठी बाहेर?
ए head down, head down, head down कर.
होय, कोण शिकवलं जीप काढा? कोण शिकवलं तुला? हा, झोपले.
अरे हेड डाऊन, ए हेड डाऊन केला. हेड डाऊन कर, हेड डाऊन, हेड डाऊन. ए बेबी हेड डाऊन कर, baby head down, head down कर, हेड डाऊन कर, कर हेड डाऊन कर, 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 हेड डाऊन कर.
तू कर, तू कर. Head down,
तू कर, तू कर, तू कर.
head down,
head down कर,
direct head down खाली आवाज तिच्या.
हेड डाऊन कर, हेड डाऊन. या तिचे काम
मम्मी आली, जा.
जा. जात बघ ना, जात बघ.
बघा आता उतरते समजून.
बाटली तोंडाला मारून गेली बघ, तोंडाला बघ.
दीदी बात
ही बघ, ही बाटली. जा तुझ्या मम्मीकडे. अगं बाई, या. टाटा टाटा. पँकी दे, पँकी दे, पँकी दे.
टाटा.
अगो बाई, पँकी दे, पँकी दे. कर तू पँकी दे, कर
झोपणार नाही तू.
पँकी जा.
चला तर गाईज, आता दुपारचे वाजले दीड, चार वाजता दुकान लावायला जायचं आहे. आता जरा एक झोप काढूया, भेटू संध्याकाळी.
काय बोलतो
चला तर गाईज, मस्त दुपारी झोप काढली आणि आता दुपारी बोलल्याप्रमाणे प्रांजलचा मेकअप चालू झालेला आहे. तिला आज इन्व्हाइट केलं आहे शिवजयंतीला. आणि आमची मेकअप मॅन बघा, तिची मम्मीच आहे मेकअप मॅन. कुणाला मेकअप बिकअप करायला सांगा, डेढ़ सौ में करके देगा, देगा ना डेढ़ सौ में. चला पूर्ण रेडी झाल्यावर दाखवतो तुम्हाला, जाम टाईम लागेल.
पप्पा, बाबा, बाबा,
काय आला दादा? दादाला सुट्टी आहे काय? मजा चालली आज.
पप्पा, बाबा, बाबा.
आतो कुठे? आतो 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 कुठे?
मान कशी आताची मान, आताची मान कशी, आताची मान.
एव्हा आतो आली गावावरून,
तू खोकला घेऊन आले गाव.
थंडा जास्त झाला. तो जीप तू काढा काढायला शिकवली तिला?
मला बघून जीभ काढते ती.
बेबी बाबा.
पहिलं म्हणजे आताच बोला.
हा, सकाळी उठल्या अजून.
पप्पा पप्पा पिशा पप्पा पिशा पप्पा पप्पा.
नाही बाबा बोल बाबा.
तिची मान कशी? आ तुझी मान कशी आहे?
बघ.
ती फोटो एकदम तमाशा देव बाबा.
चपात्या बिपात्या पीठ मळलं ती.
मग
पीठ कसे मळते? अय
ए पीठ मळून दाखव. नाही ना, कशा नखरे करते मग मग.
हे चपातीचं पीठ मला पण कसं म्हणतात, चपातीचं पीठ दाखव कसं करतं. ए तेजू घ्यायशिवाय नाही <laughs> तेजू भावताजे.
चला तर काय, जस्ट आलो दुकानावरून आणि तिकडे प्रांजलची पण तयारी चालू झाली आहे. मेकअप वगैरे चालू तिचा. आणि जस्ट आता आपण आलोय घरी, फ्रेश झालोय. थोड्या हार करायचे ते करून घेऊया, नंतर भेटतो तुम्हाला.
हा.
अय दीदी, तू साडी नेसणार होतीस? हा, दीदीच्या साडीवर उलटी गेलीस तू? हा,
असं झालं.
मला सांग पहिला, उभी राहा, उभी राहा. तू साडी नेसणार होतीस ना? हा, इकडे बघ. अय बबली, दीदीचा मूड खराब केलास. हा, दीदीने साडी काढली, मग उलटी गेलीस तू. माझा प्रोग्राम रद्द झाला ना? हा, तिचा प्रोग्राम रद्द केलास तू.
हम्म. तू झोपलेला, झोपच लागली.
तर गाईस, आमच्या प्रांजलचा मूड ऑफ झाला, कारण की प्रिशा पण तयार होणार होती, मग ती काय तयार झालीच नाही ना? नाही झालीस ना? काय पण काय
ये माझी माझा माझा दादा माझा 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 दादा ये ये जवळ जवळ
तेव्हा मम्मीचा दादा मार सगळ्यांना, मार
जवळ बघतो
मार सगळ्यांना, मार मार.
थांब थांब मम्मी, थांब थांब, साईडला साईडला.
ती डोक्यावर कशा आहे आता थांब, तिकडे चाललंय, तिकडे चाललंय.
माझी मम्मी, माझी मम्मी,
ए तनिषा.
काय माझी रिशा, टिव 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 माझी
टिव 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 टिव.
लागायच्या तोंडाला
मम्मी, माझी
तिला काय नाही. या बाबली, तू माझ्याकडे या, तू माझ्याकडे
या बाबांकडे जा, बाबांकडे या, जा बाबांकडे या, बाबाकडे या.
माझ्याकडे तू कोण घेत नाही ना तुला?
हा या बाबा
हा या, कोण घेत नाही ना?
दादा
ये इकडं, ये इकडं,
बाबा जा बाबांकडे जा, बाबांकडे जा,
ये माझ्याकडे
नाही.
बबली,
जा बाबाकडे जा, बाबाकडे बाबांकडे जा, बाबांकडे जा, चुकली बाबांकडे जा, जा जा बाबांकडे ये मी बाबा बाबा इकडे बाबा
या इकडं, बाबा इकडं.
आई आई
बस त्यांना का टीव टीव कर त्यांना त्यांना का टीव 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 आई टेव टेव उडी मारली नी. हा?
ए ए बोला ए ए बे ए ए इथे ते नाच नाच मोरा करा इथे इथे नाच नाच चाला का पाणी आणि तू कर तू कर.
मोरा चाला का पाणी पी आणि बोल जा. इथं इथं नाच नाच मोरा चाला का पाणी पी आणि बोल जा.
तिला कर तिला करू दे तिला करू दे तिला करू दे. करा इथे इथे नाच नाच मोरा करा इथे इथे नाच नाच मुला चाला का पाणी पी आणि
मोरा का पाणी पी आणि बोल जा.
मारते द्या मारते जरा मारते हो मारते हो.
चला चला जेवायला चला. साडेनऊ वाजून गेले, दहा वाजायला आले.
चला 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 चला.
जेवली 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 तो जेवली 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 का?
साइडर आहे.
अगं.
जेवायला आहे चपाती भाजी आज आज व्हेज. तर काय जस्ट आपलं जेवण झालंय. ब्लॉग हा खूप दिवसांनी येतोय, चार तारखेला टाकलेला आणि आज आहे एकोणीस तारीख, पंधरा दिवसानंतर ब्लॉग येतोय. काय करा, बिझी आहे खूप, टाईमच नाही भेटत ब्लॉगिंग करायला. चला आता मागच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, <clears throat> video आवडला असेल लाईक करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.